सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान तुळस येथील ग्रामदैवत नराचा नारायण श्रीदेव जैतिराचा वार्षिक उत्सव सोमवार दिनांक 26 मे पासून सुरू होणार आहे. यानिमित्त मंदिर परिसरात जय्यत तयारी सुरू आहे. पाहूयात. श्रीदेव जैतीरचा वार्षिक उत्सव म्हणजे तुळस गावाला मोठी पर्वणीच असते. तुळस गावासहित दशक्रोशीतील नागरिक चाकरमानी या उत्सवाची आतुरतेने वाट पाहत असतात. या उत्सवात मिठाई, खेळण्यांबरोबरच शेतीसाठी लागणारी अवजारे विक्रीसाठी येत असतात. नवसाला पावणाऱ्या या श्रीदेव जैतीर उत्सवाला स्थानिक भाविकांसहित मुंबई, पुणे, गोवा या ठिकाणाहून लाखो भक्तमंडळी दर्शनासाठी येतात. यामुळे या उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती देवस्थान कमिटीच्या वतीने चोख नियोजन करण्यात आलं आहे. मंदिराला रंगरंगोटी करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. मंदिर व मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. तसंच विविध दुकानं मांडण्यात येणार आहे. यावर्षी दुकानांचं योग्य नियोजन व्हावं या दृष्टीने दुकान ठरण्याची परवानगी कमिटीकडून घेण्याची अट ठेवण्यात आली आहे. 11 दिवस चालणाऱ्या या उत्सवाची सांगता बुधवार 4 जून रोजी कवळासाने होणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.